जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरती तसेच जी एम सी भरतीसाठी महत्त्वाचे असलेले ग्रुप डीचे प्रश्न बघत आहोत. हे सर्व प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येणार. तर बघा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? तर कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? भारतामध्ये सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. तर ते सहा राज्य कोणते? तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि बिहार या सहा राज्यांमध्ये विधान परिषद आहे. तर कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? तर ऑप्शनमधून राजस्थान या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी आहे? महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे? तर सर्वात जास्त वनक्षेत्र हे गडचिरोलीमध्ये आहे आणि सर्वात कमी जे वनक्षेत्र आहे ते आहे बीडमध्ये. ठीक आहे, आपलं उत्तर आहे डी. सर्वात कमी जर विभाग बघितला तर नागपूर विभागामध्ये सर्वात जास्त आहे आणि मराठवाडा विभागामध्ये सर्वात जास्त सर्वात कमी वनक्षेत्र आहे. ठीक आहे, मराठवाड्यामध्ये सर्वात कमी आणि नागपूरमध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. नंतर बघा, क्षेत्रफळानुसार देशातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर क्षेत्रफळानुसार देशातील सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान. ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर क्षेत्रफळानुसार जर सर्वात कमी क्षेत्रफळानुसार सर्वात लहान राज्य जर विचारलं तर त्याचं उत्तर काय येणार? गोवा. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतात नियमित पाऊस कोणत्या वाऱ्यांपासून पडतो? जो भारतामध्ये पाऊस पडतो तो कोणत्या वाऱ्यांमुळे पडतो? तर नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून भारतामध्ये पाऊस पडतो. ऑप्शन नंबर अ, ऑप्शन नंबर ए. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये विचारलेले सर्व प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर ऑप्शन नंबर डी नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. नंतर बघा, कृष्णा नदी ही कुठे उगम पावते? तर महाबळेश्वर, सातारा. नंतर गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? तर त्र्यंबकेश्वर.
नाशिक. आणि जे गंगोत्री नदी आहे ते सॉरी गंगा जे नदी आहे ते गंगोत्रीमध्ये उगम पावते. ठीक आहे. नंतर बघा, गंगा ही महारा सॉरी गंगा ही भारतातील सर्वात लांबीची नदी आहे आणि गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे. ओके. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? तर खूपदा हा प्रश्न एक्झाममध्ये विचारला आहे. याचं उत्तर आहे option number B, Tarapur. Next question आहे, देशाच्या खनिज उत्पादनामध्ये सर्वाधिक वाटा असलेले राज्य कोणते? ठीक आहे, तर कोणते कोणत्या राज्याचा वाटा सर्वात जास्त आहे खनिज उत्पादनामध्ये? तर झारखंड, ऑप्शन नंबर बी. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय दंड संहिता, त्याला आपण काय म्हणू, इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षापासून अंमलात आले? ठीक आहे, तर इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षापासून अंमलात आले? तर अठराशे बासष्टपासून ते अंमलामध्ये आले. त्यानंतरचा प्रश्न बघा, मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास कोणत्या कलमां कलमांतर्गत सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते? आता बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे राज्यघटनेवर. तर जे मूलभूत अधिकार आहे, आपले जे मूलभूत अधिकार आहे ते आपल्याला बा कलम बारा ते पस्तीसमध्ये पाहायला मिळतात. कलम बारा ते पस्तीसमध्ये आपले मूलभूत अधिकार दिलेले आहे. जर त्या अधिकाराचं कोणी उल्लंघन केलं तर त्याला दाद मागण्यासाठी आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो. कोणत्या कलमांतर्गत कोणत्या कलमांतर्गत तर कलम बत्तीस अंतर्गत आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याची दाद मागू शकतो. नंतर कलम दोनशे छप्पन अंतर्गत, सॉरी कलम दोनशे छप्पन नाही, काय कलम दोनशे सव्वीस, सॉरी कलम दोनशे सव्वीस अंतर्गत, ठीक आहे, कलम दोनशे सव्वीस अंतर्गत आपण उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. ठीक आहे, कलम बत्तीस अंतर्गत आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि कलम दोनशे सव्वीस अंतर्गत राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो जर मूलभूत अधिकाराचं जर हनन झालं तर. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? आता बघा, भारतीय राज्यघटनेचे मूलभूत हक्क कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम एक्कावन्न ए, ऑप्शन नंबर ए. त्यानंतरचा प्रश्न बघा, गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर कोणी लिहिले? ऑप्शन नंबर बी महात्मा फुले यांनी. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणाचा समावेश काकोरी कटामध्ये नव्हता? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे, एक्झाममध्ये विचारलेला आहे. तर कोणाचा समावेश नव्हता? Option number D Sachindranath Sanyal Sanyal यांचा समावेश नव्हता. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सभेची स्थापना खालीलपैकी कोणाच्या पुढाकाराने झाली? बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली. कोणाच्या पुढाकाराने झाली? तर सर ए ह्यूम यांच्या पुढाकाराने ती स्थापना झाली आणि पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते होमेशचंद्र बॅनर्जी. पहिलं अधिवेशन मुंबईमध्ये भरलं, पुण्यामध्ये होणार होतं परंतु प्लेगची बिमारी सुरू होती त्यामुळे ते मुंबईला झालं. दुसरं अधिवेशन कोलकात्याला भरलं. ठीक आहे, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. याच्यामध्ये जे पहिली महिला अध्यक्ष होती ती होती ॲनी बेझंट एकोणीसशे सतरामध्ये. ठीक आहे, महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, the problem of rupee हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर कोणी लिहिले? Option number D doctor Babasaheb Ambedkar यांनी हे पुस्तक लिहिले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली? तर पानिपतचे तिसरे युद्ध झाले सतराशे एकसष्टमध्ये. त्याच्यानंतर पहिले युद्ध झाले पंधराशे सव्वीस आणि दुसरे युद्ध झाले पंधराशे छप्पनमध्ये. पहिले युद्ध, दुसरे युद्ध आणि तिसरे झाले सतराशे एकसष्ट. त्यानंतर बघा पुढील प्रश्न. आता काही प्रश्न गणितावर आहे. तर दसा दसे म्हणजेच दर साल दर सेकडा दहा टक्के दराने चार हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज किती? एकदम सोपा प्रश्न आहे. सरळ व्याज काढायचा आपल्याला, सिंपल इंटरेस्ट. तर बघा, सरळ व्याज काढताना कोणतं सूत्र वापरलं जाते? तर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर आणि आपण भागीला काय करतो? शंभर. तर या ठिकाणी बघा, मुद्दल आहे चार हजार, गुणिला मुदत आहे तीन वर्ष आणि दर आहे दहा टक्के भागिला शंभर. हे शून्य शून्य कट झाले. दहा गुणिला तीन किती होणार? तीस. हे चाळीस आणि गुणिला जर हे दहा गुणिला तीन केले तर तीस होणार. या दोघाचा जर गुणाकार केला तर चार तेरी बारा, म्हणजेच बाराशे आपलं उत्तर होणार. तीन वर्षाचं सरळ व्याज किती येणार? तर बाराशे रुपये, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, एका गाडीची गती जो वेग आहे तो आहे साठ किलोमीटर पर आवर, तर ती एकशे ऐंशी किलोमीटर अंतर पार करायला किती वेळ लागेल किंवा किती तासात ती पार करेल हे आपल्याला विचारलं आहे. जर गाडी साठ किलोमीटर पर आवरच्या वेगाने जात आहे आणि तिला एकशे ऐंशी किलोमीटर पार करायचं आहे तर तिला किती वेळ लागेल? तर बघा, आपण वेळ कसा काढतो, वेळ काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? तर वेळ बरोबर अंतर भागीला वेग, बरोबर आहे. अंतर भागीला वेग करतो. तर अंतर किती किलोमीटर पार करायचं आहे? एकशे ऐंशी भागीला साठ किलोमीटरच्या स्पीडने आहे ती. शून्य शून्य कट झाले, सहा एक सहा, साइन तिरी साइन तिरी अठरा, तर तीन तास. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए, एकदम सोपा आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, तीन एक्स बरोबर सत्तावीस, तर एक्सची किंमत काढायची आहे. तीन एक्स बरोबर सत्तावीस, तर बघा एक्स बरोबर सत्तावीस भागीला तीन, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, तर एक्स बरोबर किती आला? नऊ. एकदम सोप्या पद्धतीचे गणित. हे सर्व प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप डीच्या भरतीला म्हणजे वर्ग डच्या भरतीला विचारलेले प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बघा उत्तर आलं आपलं ऑप्शन नंबर ए. त्यानंतर आहे एक सिरीज आहे, नंबर सिरीज, चारशे ऐंशी, दोनशे चाळीस, ऐंशी, वीस आणि क्वेश्चन मार्क. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार? तर बघा तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही नंबर सिरीज कशा पद्धतीने चालली आहे. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार? तर बघा या ठिकाणी चारशे ऐंशी, दोनशे चाळीस, ऐंशी, वीस आणि क्वेश्चन मार्क. तर या ठिकाणी चारशे ऐंशी डिवाइड बाय चारशे ऐंशी भागीला जर आपण दोन केलं तर उत्तर येते आपले दोनशे चाळीस. बघा, बे दुने चार, बे चौ आठ आणि शून्य. ठीक आहे. त्याच्यानंतर दोनशे चाळीस भागीला जर आपण तीन केलं तर किती येणार? तीन एक तीन, तीन आठ चोवीस म्हणजे ऐंशी येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर ऐंशी डिवायडेड बाय जर चार केले म्हणजे दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीने सिरीज चालली आहे. तर बघा किती येणार, चार दुने आठ म्हणजे वीस. ओके. त्याच्यानंतर वीस भागीला मग काय करावं लागेल आपल्याला, वीस डिवायडेड बाय काय करावं लागेल तर पाच करावं लागेल. पाच एक पाच, पाच चोवीस म्हणजे उत्तर आलं चार. ठीक आहे. तर ऑप्शन नंबर कुठे आहे, डीमध्ये आपलं उत्तर आहे. ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा, वर्तुळाची त्रिज्या तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ, या ठिकाणी काय आहे, क्षेत्रफळ आहे. ठीक आहे. वर्तुळाची त्रिज्या तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ किती पट होणार? जर वर्तुळाची त्रिज्या तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ होणार नऊ पट. ऑप्शन नंबर ड सॉरी डी. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे प्रश्न होते एक्झाममध्ये विचारलेले. तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी खूप महत्त्वपूर्ण हे प्रश्न ठरू शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.